लाख मराठा बांधव या सर्व मोठी टीम आज जुन्नर तालुक्यामध्ये येत आहे. त्या सर्व लोकांच्या अगदी राहण्यापासून, स्वागतापासनं, पाण्यापासनं तर जेवणापासनं तर सर्व नियोजन शिवजन्मभूमीच्या सर्व सकल मराठा समाज बांधवांनी केलेलं आहे. आम्ही एक गावामध्ये एक तीन दिवसापासून एक अजेंडा राबवला होता का एक गोड घास चटणी भाकरीचा. त्या आमच्या प्रतिसादाला आमच्या प्रत्येक गावच्या मराठा समाजाच्या बांधवाने, काही इवन that बहुजन समाजाने सुद्धा आमच्या प्रत्येक गावच्या महिलेनी कमीत कमी एका महिलेनी दहा ते बारा चपाती किंवा दहा ते बारा चटणी भाकरीचा हा शिरा बनवलेला आहे. साधारणपणे आमचा आलेला दोन साधारणपणे जे आलेले दोन लाख बांधव आहेत तो आलेल्या प्रत्येक बांधवाच्या मुखात हा चटणी भाकरीचा गोड घास जाईल आणि आलेला आमचा प्रत्येक बांधव इथनं उपाशीपोटी काही जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. आता साधारणपणे असं कळतंय का दादांची टीम खूप मोठी आहे. दादा येता येता साधारणपणे रात्रीचे दोन पण वाज वाजू शकतात, पण इथं थांबणाऱ्या प्रत्येक इथला संयोजक असेल, इथला आमचा प्रत्येक प्रत्येक कार्यकर्ता असेल, ही आमची सर्व टीम आहे. आमचा निर्धारच आहे, दादा रात्री दोनला येऊ द्या, दादा रा-, पा-, पहाटे चारला येऊ द्या, जोपर्यंत दादा त्यांच्या मुक्कामी जात नाहीत आणि जोपर्यंत दादा विश्रांती घेत नाही तोपर्यंत आमचा प्रत्येक कार्यकर्ता इथे जागता असेल याची खबरदारी आमचे पूर्ण कार्यकर्ते घेणार आहेत.
जसं आपण जुन्नर तालुक्यात येतोय आपण, तसं प्रत्येक ठिकाणी जुन्नर तालुक्याचे आज सर्व समाज बांधव एक आदर्श घेतील. आठ जुन्नर तालुक्यात जरी समाज मोठा असला तरी जुन्नर शहर आहे, अठरा पगड समाजाचे लोक इथे या ठिकाणी राहतात. प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाने त्यांचे लग्नाचे हॉल असतील, त्यांचे समाजाचे एक हे काय म्हणतो आपण, त्यांच्या समाजाचे एक समाज मंदिर असेल, विनामूल्य आपल्याला दिलेलं आहे प्रत्येक समाजाने.
समाज मंदिर, समाज मंदिर, धर्मशाळा, अगदी अंजुमन हायस्कूल सुद्धा भेटलेलं आहे.
हो, सगळ्या सगळ्यांनी मदत केलेली आहे. त्या पुढे जाऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही राहण्याची सोय करतोय, जेवणाची सोय करतोय. सगळ्यात महत्त्वाची स्वच्छता आहे. पा प्यायच्या पाण्यापासून तर आपल्या विधीपर्यंत सगळ्या गोष्टींची व्यवस्थित आम्ही काळजी घेतलेली आहे. त्या पुढे जाऊन सांगतो, आम्ही प्रत्येक गावाकडं एक आवाहन केलं होतं की फक्त असंच नाही की मराठा समाजालाच आवाहन केलं, आम्ही पूर्ण जुन्नरला आवाहन केलं होतं. त्या आव्हानाचा प्रतिसाद तुम्ही बघताय. प्रत्येक गावातून एक शिदा, एक चटणी भाग, सुका शिदा आम्ही मागवलाय सगळ्यांना. तो सुका शिदा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जेवढे मराठा बांधव शेवटपर्यंत, जोपर्यंत मनोज दादा जुन्नरची बाउंड्री ओलांडत नाही तोपर्यंत शिदा पोहोचवण्याचं काम जबाबदारी संपूर्ण जुन्नर तालुक्याची आहे, ती आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अजून एक कॅरेट घ्या ना.